हॅलो, नमस्ते सर्वांना. आज आपण खूप छान अशी वेगळ्या पद्धतीची भजीची रेसिपी पाहणार आहोत. भजी तुम्ही बऱ्याचदा खाल्ली असतील, पण मला नाही वाटत की अशा प्रकारची भजी तुम्ही कधी खाल्ली असतील. चला तर मग याची रेसिपी पाहूयात. तर यासाठी इथे पहा मी मोठे चार चमचे म्हणजे एक वाटीभर बेसन पीठ इथे मी घेतलेलं आहे. बेसन पिठाचं प्रमाण तुम्हाला किती भजे बनवायचे त्यानुसार घ्या. सगळ्यात अगोदर मी इथे चिरलेली कोथिंबीर घातली आणि त्यानंतर एक चमचा भरून इथे ओवा घालते आणि ओवा घालताना बघा असा हातावरती चोळून घालायचा. लगेचच त्यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचे. अख्खे जिरे घेतलेले आहेत बरं का. आणि जिरेसुद्धा घालताना अगोदर हातावरती असे चोळूनच घालायचे. ओवा घालून झाला, जिरे घालून झाले. आता यामध्ये घालायचे आहे अगदी थोडीशी हळद. त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि अजून दोन महत्त्वाचे घटक यामध्ये घालणार आहे मी, पण ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. सगळ्यात अगोदर मी पाणी न घालता हे अगोदर असंच मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून भजे बनवताना आपण जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीने न भिजवता थोडंसं घट्ट भिजवायचे. तर अशा पद्धतीने पहा मी जरासं घट्टसरच पीठ भिजवलेलं आहे. आणि एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का, यामध्ये मी खाण्याचा सोडा वापरलेला नाही. तर थोड्या वेळासाठी यावरती झाकण ठेवून एका साईडला ठेवायचे. आणि इथे पहा मी मोठ्या साईजचा एक कांदा घेतलेला आहे. तर आता कांदा चिरताना पण बघा जरासा वेगळ्या पद्धतीने चिरते. आपण नेहमी भजे बनवायला जसा कांदा चिरतो, कधी कधी असा उभा पातळ बारीक कांदा कट करून घेतो किंवा असे तुकडे करून घेतो, तर तशा पद्धतीने न चिरता कांदा बघा असा गोल गोल राऊंडमध्ये आला पाहिजे असा चिरते. आणि काय झालंय, माझ्या हाताला परवाच चाकू कापलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित मला इथे कांदा कट करता येईना. असंच रेसिपीचं शूटिंग घेत होते आणि कामाची पण खूप घाई गडबड आणि त्यामध्ये मला बोटाला थोडासा चाकू लागलेला आहे, त्यामुळे जरासं ते झणझणतंय आणि व्यवस्थित मला इथे कांदा चिरता येत नाही आहे, तर जरा समजून घ्या. तर अशा पद्धतीने कांद्याचे गोल गोल काप करून घ्यायचे. आणि आणखीन एक महत्त्वाचं, कांद्याचे काप एकदम पातळ न करता थोडेसे जाडसर ठेवायचे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की या रेसिपीला बांगडी भजे असं नाव का दिलेलं आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे तो पुढे तुम्हाला मी दाखवणारच आहे की काय घालायचं आहे म्हणून. तर अशा पद्धतीने पहा गोल गोल राऊंडमध्ये कांदा कट करून घ्यायचा आहे. गॅसवरती मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. भजी एकदम कुरकुरीत खुसखुशीत होण्यासाठी इथे पहा मी एक प्लेटभर म्हणजे एक वाटीभर साधारण मकाचा चिवडा घेतलेला आहे. आणि मगाशी मी म्हटलं होतं की महत्त्वाचा घटक तो हाच. यामुळे काय होतं की भजी एकदम खुसखुशीत होतात, त्याला एक कुरकुरीतपणा येतो आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तर आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घ्यायचे.
वाटण तयार आहे पहा. एक प्लेटभर मी मकाचा चिवडा घेतला होता, त्यापासून साधारण अर्धी वाटी चुरा झालेला आहे त्याचा. आता हे जे भिजवलेलं बेसन पीठ आहे त्यामध्ये चिरलेला कांदा घातला आणि कांद्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित पीठ लावून घ्यायचे. याच भिजवलेल्या पिठापासून तुम्हाला दोन प्रकारची भजी मी बनवून दाखवणार आहे. मग तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करा. आता पहिली पद्धत बघा, बेसन पिठामध्ये कांदा व्यवस्थित असा सगळ्या बाजूने पीठ लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा जो मकाचा चुरा केला होता त्यामध्ये हे असं व्यवस्थित घोळून घ्यायचे, म्हणजे हा जो चुरा आहे तो व्यवस्थित याला सगळ्या बाजूने लागला पाहिजे. इथं दिसत असेल पहा तुम्हाला मी कशा पद्धतीने करते ते. खूप अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भजे बनवण्याच्या रेसिपी या अगोदर मी तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत आणि खरंच त्या म्हणजे खूप तुम्हाला आवडल्या, त्याला खूप छान असा तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे आणि आजची रेसिपीसुद्धा तुम्हाला खरंच खूप आवडेल मी आशा करते. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर हे जे कांद्याचे काप आहेत म्हणजे मकाच्या पिठामध्ये बुडवून ठेवलेले ते व्यवस्थित तेलामध्ये सोडायचे आणि छान असा खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. पण तळताना पण एक काळजी घ्यायची आहे, गॅसची फ्लेम अजून तर मी हायच ठेवली. मंद आचेवरती जर भजी तळली तर कुरकुरीत होत नाहीत आणि गॅस फास्ट ठेवून पण जास्त वेळ तळायचे नाहीत. एका साईडने तळून होईपर्यंत गॅस फास्ट ठेवायचा आणि त्यानंतर मीडियम गॅसवरती भजी छान अशी खरपूस तळून घ्यायची आणि अधूनमधून सारखी पलटी करतच तळून घ्यायची, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित चांगली तळली जातात. आता यानंतर आपण भजी बनवण्याची दुसरी पद्धत पाहूयात, बघूया तुम्हाला कोणती आवडते ते. तर हे जे भिजवलेलं बेसन पीठ आहे त्यामध्ये मकाचा जो चुरा केला होता म्हणजे मकाच्या चिवड्याचा, तो चुरा यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा आहे आणि यामध्ये मीठ वगैरे काही घालण्याची आवश्यकता नाही, पाणी पण नाही घालायचं, असंच हे घट्टसरच मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. आता इथे पहा तुम्हाला कांदा जास्त दिसत असेल आणि पीठ थोडंसं वाटत असेल, पण छान होतात तरीसुद्धा भजी, मस्त अशी कांदा भजी झाल्यासारखी आणि कुरकुरीतपणा पण खूप येतो त्याला, त्यामुळे टेस्टी लागतात. तर हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते अगोदर.
खायला खूपच टेस्टी लागणारी खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी बांगडी भजी आपली तयार आहेत. कशी वाटली आजची रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर यामध्ये तुम्हाला दोन पद्धतीची भजी मी बनवून दाखवलेत, तर यामधली तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली ती सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. सोबतच हिरव्यागार अशा मिरच्यासुद्धा तळलेल्या आहेत. तर मस्त अशी गरमागरम भजी आणि मिरची याचा आम्ही आस्वाद घेतो. लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.